नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होणारी वांग्याची रेसिपी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार वांगी घेतली आहेत. तर वांगी आपल्याला व्यवस्थित गोलाकारमध्ये कापून घ्यायचे आहेत. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने वांगी कापून घ्यायची. एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे वांगी अजिबात काळी पडत नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व वांगी कापून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी सर्व वांगी कापून घेतले आहेत. तर एका प्लेटमध्ये इथे मी वांग्याची कापे काढून घेते. खरंच ही रेसिपी खूप छान होते. एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने वांग्याची ही रेसिपी करून पहा. तर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, एक चम्मच तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व मसाले वांग्याच्या कापांना लावून घ्यायचे. तर रेसिपी आपण कोणती पाहतोय ते तुम्हाला समजलंच असेल. तर आज आपण वांग्याची कापे पाहणार आहोत. तर सर्व मसाले वांग्याच्या कापांना व्यवस्थित असे लावून घ्यायचे. खरंच या वांग्याच्या कापांसोबत तुम्ही एक ते दोन घास जास्त खाल. तर आपल्याला वांग्याची कापे शालो फ्राय करून घ्यायची आहेत. तर त्यासाठी ते एका प्लेटमध्ये पाव वाटीभर बारीक रवा घेतलाय, पाव चम्मच हळद, पाव चम्मच तिखट आणि हे व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्यायचं. तर ही वांग्याची कापे तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीची लागतात. तर इथे मी एक एक वांग्याचं काप अशा पद्धतीने रव्यामध्ये घोलवून घेते. व्यवस्थित अशी ही सर्व कापे अशाच पद्धतीने घोलवून घ्यायची. तर इथे मी सर्व वांग्याची कापे घोलवून घेते. एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलाय आणि त्यामध्ये एक चम्मचभर तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये वांग्याची कापे सोडून घ्यायची.
तर इथे मी सर्व वांग्याची कापे पॅनमध्ये सोडून घेतले आहेत, ठेवून घेतले आहेत आणि इथे बस बघताय तुम्ही खूप छान अशी दिसत आहेत. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच ही वांग्याची कापे छान अशी शालो फ्राय करून घ्यायची. तर एका बाजूने छान अशी शालो फ्राय झाली, शेकली आहेत, तर दुसऱ्या बाजूने आपल्याला ही शेकून घ्यायची आहेत. तर त्यासाठी इथे मी पलटी करून घेते. तर व्यवस्थित अशी इथे मी पलटी करून घेतली आहेत. खरंच ही रेसिपी खूप छान होते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की डब्यासाठी बनवून घेऊन जाऊ शकता. तर इथे पाहताय तुम्ही आपली वांग्याची कापे छान अशी तयार झालेली आहेत. अगदी पाच मिनिटांमध्ये ही वांग्याची कापे तयार होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर एका प्लेटमध्ये इथे मी सर्व करून घेतले आहेत. दिसायला सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा खायला खूप अप्रतिम चवीची लागतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.